नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी 12वी सायन्स नंतर या ठिकाणी डिप्लोमा इन फार्मसी अर्थात डी फार्म जो 2 वर्षाचा डिप्लोमा आहे, ज्याचं ॲडमिशन तुमच्या 12वीच्या ग्रुपच्या मार्क्सवरती होत असतं, ज्यासाठी CET नीटची आवश्यकता नाही आहे, त्याचं admission process, registration, form filling, document verification सुरू झालेलं आहे. फॉर्म कशा पद्धतीनं भरायचा हे आपण स्टेप बाय स्टेप बघणार आहोत. त्यापूर्वी एक महत्त्वाची सूचना आहे, कोणकोणते डॉक्युमेंट लागतात यासाठी ऑलरेडी व्हिडिओ आपण बनवलेला आहे, तो व्हिडिओ सुरुवातीला बघून घ्या, म्हणजे कोणते डॉक्युमेंट लागतात ते तुम्हाला समजेल. ते सर्व डॉक्युमेंट इंडिव्हिज्युअली सिंगल, म्हणजे 12चा रिझल्ट लागतो तर 12चा रिझल्ट स्कॅन करून सेपरेट त्याची PDF बनवून घ्या, 10चा रिझल्ट त्याची सेपरेट PDF बनवून घ्या, तुमचा एक फोटो ब्लँक व्हाईट पेपरवरती साईन, तुमचे कास्ट कॅटेगरीचे जे काही डॉक्युमेंट आहेत ते सेपरेटली, कास्ट सर्टिफिकेट असेल, नॉन क्रिमिलियर असेल, सेपरेट त्याचं स्कॅन करून PDF बनवून ठेवा, जे की फॉर्म भरताना लागणार आहे. ठीक आहे. त्याशिवाय फॉर्म भरताना काही महत्त्वाच्या सूचना आहेत, या चुका टाळा असं ऑलरेडी मी एक व्हिडिओ बनवलेला आहे, त्याची देखील लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तो देखील व्हिडिओ पहा, जेणेकरून फॉर्म भरताना चुका होणार नाहीत. आता मी हा फॉर्म कसा भरायचा मोबाईलवरती दाखवत आहे, PCवरती असाच इंटरफेस होईल. शिवाय फॉर्म भरताना स्वतः फॉर्म भरा. सायबर कॅफेमध्ये बऱ्याचदा फॉर्म भरत असताना घाईघाईमध्ये त्यांच्याकडून चुका होतात आणि सायबर कॅफेमध्येच भरत असाल तर शेजारी बसून बघा ते सर्व व्यवस्थित भरतायत का. ठीक आहे, आता जास्त वेळ न घालवता फॉर्म भरायला सुरुवात करूया. तर ही वेबसाईट आहे phd25.dtemaharashtra.gov.in/phd, अर्थात post HSC diploma /home ही वेबसाईट आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये डिरेक्टली लिंक दिलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही वेबसाईट ओपन करू शकता. जशा सूचना देतो तसाच फॉर्म भरा. अनेक जण विद्यार्थी फक्त सुरुवात झाली व्हिडिओ बघतात आणि घाईघाईमध्ये फॉर्म सबमिट करतात, नंतर चुका होतात ज्या टाळता येत नाहीत. सुरुवातीला आधी व्हिडिओ बघा आणि मग फॉर्म भरा. ठीक आहे. तर या वेबसाईटवरती आल्यावरती असा इंटरफेस दिसतोय. मोबाईलमध्ये भरत असाल तर क्रोममध्ये भरा. खात्री करून घ्या की तुमचं क्रोम अपडेटेड असेल. प्ले स्टोअरवरती जाऊन पहा ते अपडेटेड आहे का, कारण अपडेटेड असेलच प्रॉपर इंटरफेस ओपन होईल. त्यानंतर इथे 3 हॉरिझॉन्टल लाईन येत आहेत, तिथं येऊन लक्षात घ्या, खात्री करून घ्या की डेस्कटॉप साईट ऑन आहे, कारण डेस्कटॉप साईट ऑन असेल तरच PC किंवा लॅपटॉपवरती जशी साईट दिसते तशी दिसेल. आता ऑन आहे यामध्ये. ठीक आहे. त्यानंतर इथे साईडला 3 हॉरिझॉन्टल लाईन दिसत आहेत, ज्याला आपण डॅशबोर्ड म्हणतो, त्याच्यावरती या डॅशबोर्डवरती आल्यानंतर कॅन्डिडेट लॉग इन, लगेच आपल्याला लॉग इन करता येणार नाही, कारण सुरुवातीला रजिस्ट्रेशन करणं गरजेचं आहे. तर रजिस्ट्रेशनवरती क्लिक करून घ्या. या ॲडमिशन प्रोसेसचा जो काही व्हिडिओ आहे, अर्थात वेळापत्रक कसं आहे, त्याचा व्हिडिओ मी ऑलरेडी काल बनवलेला आहे, तो आपण देखील तुम्ही पाहून घ्या. ठीक आहे. आता रजिस्ट्रेशनवरती क्लिक केल्यानंतर रजिस्ट्रेशन करताना काय काय गोष्टींची गरज आहे. रजिस्ट्रेशन करताना तुमचं कॅन्डिडेटचं फुल नेम, तुमचा ईमेल ID, mobile number, तुमचा ॲड्रेस, स्टेट, डिस्ट्रिक्ट, टाकायचं आहे. त्यानंतर पासवर्ड तुम्हाला टाकायचा आहे. लक्षात ठेवा, पासवर्ड कसा असला पाहिजे. पासवर्डमध्ये एक कॅपिटल लेटर, स्मॉल लेटर, एक साईन चिन्ह, @ हॅशटॅग असं चिन्ह आणि नंबर, ह्या सगळ्याचं कॉम्बिनेशन असणं गरजेचं आहे. अदरवाईज तो ॲक्सेप्ट करणार नाही. आणि पासवर्ड दोन वेळा टाकायचा आहे. सेम पासवर्ड तुम्हाला पुन्हा दुसऱ्यांदा टाकून कन्फर्म करून घ्यायचा आहे. मी या डिटेल्स भरतोय. लक्षात ठेवा, तुम्ही तुमचं नाव जे टाकताय कॅन्डिडेट फुल नेम, तर enter full name as per HSC marksheet. लक्षात ठेवा, तुमचं 12thचा HSCचा जो रिझल्ट आहे त्याच्यावरती जसं नाव दिलेलं आहे तसंच टाकायचं आहे. म्हणजे जर सरनेम फर्स्ट असेल तर सरनेम फर्स्टच येईल. आता महाराष्ट्रातला जो 12thचा HSC बोर्डचा रिझल्ट आहे त्याच्यावरती सरनेम फर्स्ट आहे, तसंच नाव टाकायचं आहे. यामध्ये बरेच जण मिस्टेक करतात, ठीक आहे. आणि जे अदर बोर्डचे स्टुडंट आहेत त्यांच्या तुमच्या रिझल्टवरती जसं नाव दिलेलं आहे तसंच तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. तर आता मी या ठिकाणी कॅन्डिडेटचं नाव, या ठिकाणी त्याचं HSC marks लिस्टप्रमाणे नाव टाकलेलं आहे, मोबाईल नंबर टाकलेला आहे, ईमेल ID टाकलेला आहे. त्यानंतर पासवर्ड क्रिएट केलेला आहे. पासवर्ड जसं मी सांगितलं त्या पद्धतीनं एक कॅपिटल लेटर, स्मॉल लेटर, त्यानंतर त्या ठिकाणी साईन चिन्ह आणि नंबर्स, ह्या सर्व गोष्टी पाहिजेत. फॉर एक्झाम्पल मी एक एक्झाम्पल देतो. त्या ठिकाणी एक पासवर्ड असा असू शकतो, Rohit@45, अर्थात त्यामध्ये आर कॅपिटल, बाकीच्या सर्व गोष्टी स्मॉल, @ हे साईन होईल आणि 45 हा नंबर होईल. तर अशा पद्धतीनं तुम्ही पासवर्ड बनवू शकता. लक्षात ठेवा, पासवर्ड बनवलेला जो आहे तो लक्षात ठेवा, कारण पुढे तुम्हाला लॉग इन करताना आणि इतर सर्व प्रोसेसमध्ये लागणार आहे. मोबाईल नंबर जो टाकताय त्याच्यावरती OTP येणार आहे, तो मोबाईलची व्हॅलिडिटी ऑन ठेवा, कारण पुढे प्रत्येक तुमचं जे काही प्रोसेस कुठली चेंज करायची असू दे, तुम्हाला मेरिट लिस्ट पाहायची असू दे, कॉलेजची यादी द्यायची असू दे, सर्व गोष्टींमध्ये पुन्हा तुमच्या मोबाईल नंबरवर OTP येत असतो. प्रत्येक वेळी तुमचा जो ॲप्लिकेशन ID तुम्हाला भेटतो तो आणि पासवर्ड गरजेचा आहे, ठीक आहे. आता मी रजिस्टरवरती क्लिक केल्यानंतर OTP आलेला आहे आणि मला तो OTP टाकून व्हॅलिडेट करायचा आहे. रजिस्टरवरती क्लिक केल्यानंतर OTP येईल, व्हॅलिडेट होईल. तुम्ही मोबाईलमध्ये फॉर्म भरत असाल तर डिरेक्टली OTP आल्यानंतर तो कॉपी करून पेस्ट करू शकता किंवा त्या ठिकाणी OTP तुम्ही मॅन्युअली देखील एंटर करू शकता जर लेट झाला OTP यायला, ठीक आहे. आता या कॅन्डिडेटचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे, OTP verification झालेलं आहे आणि ॲप्लिकेशन डिटेल्स आता इथे तुम्हाला शो होतील. तुमचा ॲप्लिकेशन नंबर काय आहे या सगळ्या गोष्टी तुम्हाला समजतील, ठीक आहे. त्याशिवाय या ठिकाणी तुम्हाला तुमच्या मोबाईल नंबरवरती देखील तुमचा ॲप्लिकेशन ID आणि या ठिकाणी इतर ज्या डिटेल्स आहेत तुमच्या त्या SMSने मिळालेल्या असतील, ठीक आहे. आत्ता ऑलरेडी ते बघू शकता डॅशबोर्डवरती कॅन्डिडेट रजिस्ट्रेशन, ठीक आहे.
आता तुम्हाला काय करायचं आहे, तुमचा ॲप्लिकेशन नंबर इथे लिहून दिलेला आहे बघा, तुमचं नाव आहे, तुमचा ॲप्लिकेशन नंबर आहे तो आलेला आहे. PHD 25ने तुमचा ॲप्लिकेशन नंबर सुरू झालेला आहे. हा PHD 25ने सुरू झालेला ॲप्लिकेशन नंबर आणि तुम्ही क्रिएट केलेला पासवर्ड या गोष्टी वापरून तुम्हाला आता लॉग इन करता येणार आहे. ठीक आहे, आता रजिस्ट्रेशनच्या स्टेपच्या दरम्यानच तुम्ही खाली जो ऑप्शन दिलेला आहे click here for log in and fill confirm your application form, याच्यावरती क्लिक करून देखील ती सेम प्रोसेस करू शकता किंवा बाजूला जो डॅशबोर्डवरती इथे ऑप्शन आहे कॅन्डिडेट लॉग इन, त्यावरती क्लिक करून देखील पुन्हा लॉग इन करून तुम्ही फॉर्म भरण्याची प्रोसेस करू शकता. लक्षात ठेवा, फॉर्म भरायला सुरू करण्याच्या पूर्वी सुरुवातीला मी जो व्हिडिओ बनवलेला आहे फॉर्म भरताना कोणत्या गोष्टींची काळजी घ्यायची, कोणकोणते डॉक्युमेंट लागतात हे मी DPharmBPharm एकाच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, तो देखील व्हिडिओ पाहून घ्या, कारण पुढे फॉर्म भरत असताना त्या गोष्टी तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. पुन्हा एकदा सांगतो, जे काही डॉक्युमेंट लागतात त्याची इंडिव्हिज्युअली PDF बनवलेली असणं गरजेचं आहे. तुमचा एक पासपोर्ट साईज फोटो शिवाय व्हाईट पेपरवरती तुमची साईन केलेली असणं गरजेचं आहे. या सगळ्या गोष्टी अगोदर एका बाजूला तुमच्या फोनमध्ये फोल्डरमध्ये बनवून ठेवा, जेणेकरून फॉर्म भरताना त्या सर्व गोष्टी लागतील. तर आता मी click here for log in and fill and confirm form याच्यावरती क्लिक करतो ॲप्लिकेशन. सेम ही गोष्ट तुम्ही डॅशबोर्डवरती कॅन्डिडेट लॉग इनमध्ये जाऊन करू शकता. आता तुम्हाला ॲप्लिकेशन ID आणि पासवर्ड मिळालेला आहे. इथून पुढं तुम्ही ॲप्लिकेशन ID आणि पासवर्ड वापरून कॅन्डिडेट लॉग इन he tab वापरून जी काही प्रोसेस आहे ती करून घ्यायची आहे. तर तुम्हाला तुमचा ॲप्लिकेशन ID password टाकून घ्यायचा आहे या ठिकाणी, जो की तुम्हाला मेसेजद्वारे पण आलेला आहे, रजिस्ट्रेशन केल्यानंतर देखील खाली शो करत होता. Application ID, password, I am not robot, captcha fill करून घ्या आणि या ठिकाणी तुम्हाला लॉग इन करायचं आहे. ठीक आहे, लॉग इन केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला अशा पद्धतीनं इंटरफेस दिसेल. तुम्ही स्वतःच्या मोबाईलवरती भरत असाल तर अशा पद्धतीनं मी जसा पासवर्ड आता सेव्ह केला, एक पॉपअप विंडो झाली, तर तसा पासवर्ड स्वतःचा फोन असेल तर सेव्ह करून ठेवू शकता, जेणेकरून प्रत्येक वेळी लॉग इन करताना टाईप करावं लागणार नाही. पण स्वतःचा फोन असेल तरच ते सेव्ह करून ठेवा. आता इथे लॉग इन केल्यानंतर बघू शकता ॲप्लिकेशन फॉर्म रजिस्ट्रेशन स्टेटस आणि बाजूला your form is unlock दाखवत आहे. म्हणजे काय, अजून आपण फॉर्म भरायला सुरुवात केलेली नाही, फॉर्म अनलॉक्ड स्टेटसमध्ये आहे. तुम्ही जर या ठिकाणी ई स्क्रुटिनी ऑप्शन निवडत असाल, ई स्क्रुटिनीसाठी फॉर्म सबमिट केला आहे तर तो काही काळ अनलॉक्ड राहतो. जर व्हेरिफिकेशनसाठी त्यांनी पिकअप केला तर तो फॉर्म लॉक्ड होतो. ठीक आहे, आणि तुम्हाला जर तो लॉक झालेला नसेल, तिथेही अनलॉक करायचा ऑप्शन असेल तर काही बदल करायचे असेल तर त्या वेळेमध्येच तुम्ही करून घेऊ शकता. ठीक आहे, आता ई स्क्रुटिनी करायचं की फिजिकल स्क्रुटिनी करायचं, कोणता पर्याय निवडायचा यावरती देखील ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे, तो व्हिडिओ पाहून डिसिजन घ्या. जवळ FC centre scrutiny centre असेल तर फिजिकली फॉर्म व्हेरीफाय केलेला गरजेचं आहे. तुमच्याकडे सगळे ओरिजिनल डॉक्युमेंट असतील तर पटकन फॉर्म व्हेरीफाय होईल, आणि जवळ कुठलं स्क्रुटिनी सेंटर नसेल तर तुम्ही ई स्क्रुटिनी पर्याय निवडू शकता. हा स्क्रुटिनी मोड तुम्ही कधीही चेंज करू शकता, फक्त फॉर्म तुमचा लॉक झालेला नसला पाहिजे. ठीक आहे, आता फॉर्म भरायची प्रोसेस काय आहे, खाली बघा फिल रजिस्ट्रेशन डिटेल्स जे ऑलरेडी झालेलं आहे रजिस्ट्रेशन करताना. सिलेक्ट स्क्रुटिनी मोड हे आता आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. फिल कॅन्डिडेट टाईप डिटेल्स, यामध्ये तुम्ही टाईप एमध्ये येता की बीमध्ये येता हे भरायचं आहे. लक्षात ठेवा, तुमचं बर्थ अर्थात तुमचा जन्म महाराष्ट्रात झाला असेल, 10th 12th महाराष्ट्रात झाला असेल तर तुम्ही टाईप एमध्ये येता. ठीक आहे. जे अदर स्टेटचे कॅन्डिडेट असतात त्यांचा जन्म बाहेरच्या राज्यामध्ये झाला असेल तर ते टाईप बीमध्ये येतात. फक्त त्या ठिकाणी जर त्यांच्याकडे डोमासाईल सर्टिफिकेट असेल तर ते देखील या ठिकाणी टाईप बीमध्ये असताना त्यांना डोमासाईल सर्टिफिकेट लागतं. आणि ज्यांच्याकडे या ठिकाणी यापैकी काही गोष्टी नाही तर OMSमध्ये त्यांना रजिस्ट्रेशन करावं लागतं. ठीक आहे. आणि ज्यांचं 10th 12th महाराष्ट्रात झालं आहे पण बर्थ प्लेस या ठिकाणी महाराष्ट्रातलं नाही आहे तर त्यांना ॲटलिस्ट डोमासाईल सर्टिफिकेट असणं गरजेचं असतं. या गोष्टीमध्ये आपण डिटेल जात नाही कारण त्या गोष्टी तिथे ऑलरेडी लिहिलेल्या आहेत आणि सर्व मोस्टली कॅन्डिडेट हे महाराष्ट्रातलेच असतात, जन्मही त्यांचा महाराष्ट्रात असतो, 10th 12th महाराष्ट्रात झालेलं असतं. ठीक आहे. त्यानंतर या सगळ्या गोष्टी डिटेल्स तुम्हाला भरायच्या आहेत, डॉक्युमेंट, क्वालिफिकेशन डिटेल्स या सर्व गोष्टी अपलोड करायच्या आहेत, फी पे करायची आहे. फी किती आहे, फी लक्षात ठेवा आहे या ठिकाणी ओपन कॅटेगरीसाठी 400 रुपीज, रिझर्व कॅटेगरीसाठी 300 रुपीज, 300 रुपये इतकी फी आहे. तर स्टेप बाय स्टेप आपण एक एक गोष्ट प्रोसीड करूया. तर लक्षात घ्या, फिल रजिस्ट्रेशन डिटेल्स झालेला आहे. सिलेक्ट स्क्रुटिनी मोड आता आपल्याला करायचं आहे. यासाठी डॅशबोर्डवरती या, डॅशबोर्डवरती आल्यानंतर सिलेक्ट स्क्रुटिनी मोड याच्यावरती क्लिक करा. ठीक आहे. स्क्रुटिनी मोड सिलेक्ट केल्यानंतर असे बाजूला ऑप्शन दिसतील, एक ई स्क्रुटिनी आहे, एक फिजिकल स्क्रुटिनी आहे. लक्षात ठेवा, ई स्क्रुटिनीमध्ये तुम्हाला फॉर्म ऑनलाईन भरायचा आहे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी कुठेही जायचं नाही, ऑनलाईन पद्धतीनं फॉर्म व्हेरीफाय होईल. फिजिकल स्क्रुटिनी यासाठी तुम्हाला या ठिकाणी तुमचा डिस्ट्रिक्ट आणि डिटेल टाकल्यानंतर जे काही स्क्रुटिनी सेंटर आहेत त्यांची अपॉइंटमेंट बुक करायची आहे. फॉर्म भरून झाल्यानंतर सर्व ओरिजिनल डॉक्युमेंट आणि त्या डॉक्युमेंटचे 2 झेरॉक्स सेट घेऊन तिथं जायचं आहे. ओरिजिनल डॉक्युमेंट व्हेरीफाय करून तुम्हाला त्या ठिकाणी स्टॅम्प देतील आणि अशा पद्धतीनं व्हेरिफिकेशन तुमचं होणार आहे. तर कोणता मोड निवडायचा यासाठी ऑलरेडी मी व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे कसा डिसिजन घ्यायचा. ठीक आहे. आता मी या ठिकाणी ई स्क्रुटिनी ई व्हेरिफिकेशन मोड निवडत आहे. ठीक आहे, सेव्ह अँड प्रोसीड. त्यानंतर please confirm if you are sure, ज्यासाठी जो काही डेटा तुम्ही फिल केला आहे तो करेक्ट आहे तर कन्फर्म म्हणा. ठीक आहे, सेव्ह सक्सेसफुली झालेला आहे. आता कॅन्डिडेट टाईप सिलेक्ट करायचं आहे. मी ज्या कॅन्डिडेटचा फॉर्म भरत आहे त्याचं बर्थ प्लेस पण महाराष्ट्रातलं आहे आणि त्याशिवाय त्याचं 10th 12th पण महाराष्ट्रात झालेलं आहे. सो कॅन्डिडेटचा टाईप ए येईल. ठीक आहे, या ठिकाणी त्यांनी लिहिलेलं आहे टाईप एमध्ये कोण येणार, टाईप बीमध्ये कोण येणार, सी ई OMSमध्ये कोण येणार. ठीक आहे, तर त्या पद्धतीनं तुम्हाला त्या डिटेल्स निवडायचे आहेत. महाराष्ट्रातले मोस्ट ऑफ स्टुडंट हे टाईप एमध्येच येतील. ठीक आहे, सेव्ह अँड प्रोसीड करा, कन्फर्म म्हणा. ठीक आहे, आता your type of candidate Maharashtra state candidate type A असा आलेला आहे. आता बाकीच्या डिटेल्स टाका.
आता बाकीच्या ज्या डिटेल्स आहेत त्यामध्ये तुमचं या ठिकाणी HSC कुठून झालेलं आहे त्याचा डिस्ट्रिक्ट निवडायचा आहे. ठीक आहे, त्यानंतर तुमच्याकडे काय काय डॉक्युमेंट आहेत, ऑप्शन्स आहेत, ते क्लिक करायचं आहे, सिलेक्ट करून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीनं step by step save and proceed करून फॉर्म भरून घ्यायचा आहे. ठीक आहे, तर तुम्हाला तुमचा डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करून घ्यायचा आहे. तुम्ही टाईप ए कॅन्डिडेट आहात तर तुमच्याकडे त्याचं प्रूफ काय आहे, म्हणजे तुम्ही महाराष्ट्रातला जन्म आहे याचा काय प्रूफ आहे, तुम्ही डोमासाईल सर्टिफिकेट अपलोड करू शकता. तुमचं बर्थ सर्टिफिकेट असेल तर ते ओरिजिनल बर्थ सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे आणि स्कूल किंवा कॉलेज लिव्हिंग सर्टिफिकेट रिसेंटली आत्ता जे दिलेलं आहे फक्त त्यावरती तुमचं बर्थ प्लेस महाराष्ट्रातला उल्लेख असणं गरजेचं आहे. ठीक आहे, नॅशनॅलिटीसाठी देखील तुमच्याकडं LC ज्याच्यावरती इंडियन असा उल्लेख असेल तर ते चालू शकतं. जे फक्त अदर स्टेटचे कॅन्डिडेट आहेत त्यांचं बर्थ प्लेस बाहेरचं असेल तर त्यांना मात्र डोमासाईल सर्टिफिकेट असणं गरजेचं असतं जर त्यांना टाईप एचा बेनिफिट घ्यायचा असेल तर. ठीक आहे, आता मी या ठिकाणी कॅन्डिडेटचं 12th HSC कुठून झालं, टाईप एमध्ये आहे, त्याच्याकडे प्रूफ काय आहे, डोमासाईल सर्टिफिकेट तर ते लिहिलेलं आहे आणि अशा पद्धतीने तुम्ही सेव्ह अँड प्रोसीड करू शकता. तुमच्याकडं तुमचं कॉलेज लिव्हिंग सर्टिफिकेट असेल तर ते देखील चालणार आहे. आता या कॅन्डिडेटकडे ते आहे स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट तर ते पण मी निवडू शकतो. कोणतंही एक प्रूफ तुम्हाला यातलं सिलेक्ट करायचं आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने डेटा सेव्ह अँड प्रोसीड होईल. तर तुम्ही पुढच्या स्टेपमध्ये काय माहिती द्यायची आहे, तर तुम्ही रिझर्व कॅटेगरीमध्ये आहात की जनरल कॅटेगरीमध्ये आहात. जनरल म्हणजे ओपन आणि रिझर्व कॅटेगरी म्हणजे तुम्हाला कुठलं आरक्षण आहे का. ठीक आहे, तर ते ऑप्शन सर्व तुम्हाला निवडायचे आहेत. जर ओपनमध्ये असेल तर ओपन जनरल निवडा, त्यानंतर जर रिझर्व कॅटेगरीमध्ये असेल तर तुमची कॅटेगरी कोणती आहे ते निवडा. ठीक आहे, या ठिकाणी <clears throat> तुमची कॅटेगरी व्यवस्थित निवडा आणि त्या सर्व कॅटेगरी रिलेटेड जे डॉक्युमेंट आहे त्याचे प्रूफ तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. ठीक आहे, आता इथे SEBCसाठी एक ऑप्शन दिलेला आहे की SEBC आरक्षण आहे तर तो इश्यू कोर्टात पेंडिंग आहे, त्याबाबत जर काय अपडेट येईल ते आपण वेळोवेळी दिलं जाईल. पण विद्यार्थ्यांचं काही शासन नुकसान होऊन देत नसतं, वेळोवेळी जे काही डिसिजन येतात ती माहिती दिली जाते. ठीक आहे, सिलेक्ट सब कॅटेगरी मराठा कम्युनिटीसाठी SEBC reservation आहे. ठीक आहे, कास्ट सर्टिफिकेट स्टेटस तुमच्याकडे अवेलेबल आहेत का ओरिजिनल डॉक्युमेंट ते विचारेल, अवेलेबल आहे म्हणून सांगा. एखादं डॉक्युमेंट तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर not available receipt, पण मला वाटतं की इथं डिप्लोमासाठी तो ऑप्शन नाही आहे, ओरिजिनल डॉक्युमेंट अवेलेबल एवढंच विचारत आहे. ठीक आहे, इश्युइंग अथॉरिटी कोणी ते दिलेलं आहे ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. ठीक आहे, नॉन क्रिमिलेयर तुमच्याकडे आहे का ते विचारेल, ते द्यायचं आहे. डिप्लोमासाठी व्हॅलिडिटी लागत नाही. ठीक आहे, तर कास्ट सर्टिफिकेट इश्युइंग अथॉरिटी जे काय असेल ते तुमच्या कास्ट सर्टिफिकेटवरती दिसेल. कलेक्टरनं दिलेलं आहे, सब डिव्हिजनल ऑफिसर की तहसीलदार, तर जे काही अथॉरिटी आहे ती निवडा. तुमच्या कास्ट सर्टिफिकेटवर मेन्शन असेल. इथे आता सब डिव्हिजनल ऑफिसर आहे, त्याच्यावरती क्लिक करा. ठीक आहे, म्हणजे तुमच्या कास्ट सर्टिफिकेटवरती जो काही इश्युइंग अथॉरिटी असेल त्याचं नाव सिलेक्ट करायचं आहे. ठीक आहे, त्यानंतर नॉन क्रिमिलेयर ते तुमच्याकडे अवेलेबल आहे का ते स्टेटस सिलेक्ट करायचं आहे. ओरिजिनल डॉक्युमेंट अवेलेबल, लक्षात ठेवा डिप्लोमाच्या ॲडमिशनमध्ये तुम्हाला या ठिकाणी डिरेक्टली ओरिजिनल डॉक्युमेंट अवेलेबल हाच ऑप्शन दिलेला आहे, रिसिप्टचा ऑप्शनच नाही आहे या ठिकाणी. ठीक आहे, या सर्व डिटेल्स भरा. त्यानंतर तुम्ही फिजिकली हँडिकॅप्ड आहात का, दिव्यांग आहात का, तर ते निवडा. ज्यांच्याकडे जर ते फिजिकली हँडिकॅप्ड असतील तर त्या रिलेटेड तुमच्याकडे सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. ठीक आहे, डिफेन्स डिटेल्स, अर्थात तुमचे पॅरेंट्स कोणी आर्मी, नेव्ही किंवा या ठिकाणी एअरफोर्समध्ये असतील आत्ता जॉबला वर्किंग, पॅरेंट्स म्हणजे त्यांचे फादर मदर कोणी, ठीक आहे, पॅरेंट्स त्यांचे जर आर्मीमध्ये वर्किंग असतील किंवा रिटायर्ड असतील आर्मीमध्ये तर त्यांना या ठिकाणी एक्स सर्व्हिसमॅन डिफेन्स कोटा आहे जो त्यांच्या मुलांना, पाल्यांना, त्यांच्या मुलांना वापरता येतो. तर ते असेल तर त्यावरती येस करा, अदरवाईज नो करा. ठीक आहे, त्यानंतर ऑर्फन, तुम्ही अनाथ आहात का, तर ती देखील डिटेल्स तुम्ही भरा. तसं असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी तसं सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. या सगळ्या व्यवस्थित ज्या डिटेल्स आहेत त्या तुम्हाला या ठिकाणी फिल करायच्या आहेत. खाली तुम्हाला विचारेल की सर्टिफिकेट ऑफ इंडियन नॅशनॅलिटी यासाठी तुमच्याकडे काय प्रूफ आहे. तुमच्याकडे नॅशनॅलिटी डोमासाईल सर्टिफिकेट असेल तर त्याच्यावरती क्लिक करा. अदरवाईज तुमच्याकडे पासपोर्ट असेल किंवा स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट असेल ज्याच्यावरती इंडियन उल्लेख असेल किंवा बर्थ सर्टिफिकेट असेल ज्याच्यावरती इंडियन असा उल्लेख असेल तर तुम्हाला तो ऑप्शन आहे तो सिलेक्ट करायचा आहे. तर या कॅन्डिडेटकडे या ठिकाणी डोमासाईल सर्टिफिकेट आहे, त्यावरती मी क्लिक करू शकतो. ते नसेल तर यापैकी जे काही कुठलंही एक डॉक्युमेंट तुमच्याकडे असेल तर ते निवडून तुम्हाला सेव्ह अँड प्रोसीड करायचं आहे. ठीक आहे, सर्व डेटा व्यवस्थित करेक्ट आहे का विचारेल, त्याच्यावरती यस कन्फर्म म्हणा आणि सेव्ह अँड प्रोसीड करा. ठीक आहे, या स्टेपमध्ये तुम्हाला तुमच्या क्वालिफिकेशन डिटेल्स टाकायचे आहेत, ज्यामध्ये तुम्ही तुमचं 12th HSC कुठून केलं त्याचा बोर्ड सिलेक्ट करायचा आहे. या ठिकाणी Maharashtra state board most of student असतील. तुमचा अदर बोर्ड असेल तर बोर्डचं नाव ICSE असेल किंवा नॅशनल ओपन युनिव्हर्सिटी बोर्ड असेल, CBSE असेल, तो बोर्ड सिलेक्ट करा. पासिंग इयर सिलेक्ट करा, तुमचा सीट नंबर टाका, तुमचं नाव जे ऑलरेडी आपण टाकलेलं आहे रजिस्ट्रेशन वेळी 12thच्या रिझल्टप्रमाणे ते ऑलरेडी इथं येईल. तुमच्या आईचं नाव टाका, चेक रिझल्ट करा, तर ॲटोमॅटिकली 12thच्या सगळ्या डिटेल्स या ठिकाणी घेईल. या डिटेल्स एकदा करेक्ट आहेत का खात्री करून घ्या. ऑलरेडी बोर्डकडून डेटा घेतलेला आहे तर तो करेक्टच असणार आहे. ठीक आहे, त्यानंतर खाली येऊन तुम्हाला तुमच्या 10thच्या डिटेल्स आहेत त्या ॲड करायच्या आहेत. 10thचा बोर्ड कुठला होता सिलेक्ट करा, पासिंग इयर सिलेक्ट करा. त्यानंतर या ठिकाणी तुमचा सीट नंबर आहे तो या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे.
टेन्थच्या ज्या डिटेल्स आहेत त्यामध्ये तुम्हाला तुमचे मार्क्स किती होते, ऑब्टेन मार्क्स म्हणजे किती मार्क्स मिळाले, कितीपैकी आउट ऑफ 500च आहेत महाराष्ट्र स्टेट बोर्डमध्ये आणि त्यानंतर पर्सेंटेज ॲटोमॅटिकली कॅल्क्युलेट होईल. लक्षात ठेवा, बरेच जण विद्यार्थी फॉर्म भरताना मिस्टेक करतात. ऑलरेडी तिथं 0 0 लिहिलेलं आहे, ते इरेज करून तुमचे मार्क्स किती आहेत ते टाकायचे आहेत. अदरवाईज मार्क्स भरताना चूक होऊ शकते, मिस्टेक होऊ शकते. ज्या काही डिटेल्स भराल त्या करेक्ट भरता याची खात्री करूनच सेव्ह अँड प्रोसीड करा. आता 356 आउट ऑफ 500, तर कितीपैकी आउट ऑफ ऑलरेडी 0 आहे तो इरेज करावा लागेल तुम्हाला आणि मग 500 टाईप करा. ठीक आहे, अदरवाईज इथे चुकीचं पर्सेंटेज कॅल्क्युलेट होईल आणि आपण पाहत नाही आणि घाईघाईमध्ये तुम्ही सेव्ह करता, तर त्या सर्व डिटेल्स व्यवस्थित भरतायत का याची खात्री करून घ्या. सेव्ह अँड प्रोसीड म्हणा, कन्फर्म करा. ठीक आहे, आता पुढच्या स्टेपमध्ये तुमच्या पर्सनल डिटेल्स विचारेल, त्याशिवाय स्पेशल टाईप ऑफ रिझर्वेशन ज्यामध्ये TFWS related information विचारणार आहे. इथे तुम्हाला तुमची डेट ऑफ बर्थ टाकायची आहे, जेंडर सिलेक्ट करायचं आहे, तुम्ही ट्युशन फी वेवर स्कीम TFWSला अप्लाय करणार आहात का हे सिलेक्ट करायचं आहे. लक्षात ठेवा, TFWSला एस कराल तर 8 लाखापेक्षा कमी उत्पन्न असलेलं इन्कम सर्टिफिकेट तुम्हाला लागणार आहे. TFWS scheme काय आहे, कोणी अप्लाय करावं, त्याचा कोणाला जास्त बेनिफिट होईल, याच्यावरती ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे, तो देखील डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, तो पाहूनच डिसिजन घ्या. कारण कसं आहे, TFWSला सर्वांना अप्लाय करता येतं, पण त्याचा जास्त बेनिफिट ज्यांना होतो ते घेतील तरच बेटर आहे, कारण TFWSच्या जागा खूप कमी असतात आणि त्या ठिकाणी कॉम्पिटिशन जास्त असतं. ठीक आहे, तर तो व्हिडिओ एकदा व्यवस्थित खात्रीशीर बघून घ्या. ठीक आहे, आता मी या सर्व डिटेल्स भरून घेतो. या डिटेल्स भरून झाल्यानंतर तुम्हाला सेव्ह अँड प्रोसीड म्हणायचं आहे. ठीक आहे, आता या ज्या पुढच्या डिटेल्स भरायच्या आहेत त्यामध्ये काही महत्त्वाच्या सूचना आहेत. ॲन्युअल इन्कम निवडत असताना तुम्हाला इन्कमची कॅटेगरीची रेंज निवडायची आहे, किती रेंजमध्ये इन्कम आहे. ठीक आहे, त्यानंतर तुमचं रिलिजन आणि मदर टंग निवडायचे. हे का व्यवस्थित निवडायचं आहे लक्षात ठेवा, तुमचा जर धर्म हिंदू सोडून इतर कुठला धर्म असेल आणि तुमची मदर टंग मातृभाषा मराठी सोडून इतर कुठली असेल तर तुम्ही मायनॉरिटीचा लाभ घेऊ शकता. ठीक आहे, काही मायनॉरिटीचे कॉलेज असतात तिथं तुम्हाला त्याचा बेनिफिट होऊ शकतो. मायनॉरिटीसाठी तुमच्याकडं या ठिकाणी जी काही तुमची मदर टंग असेल किंवा रिलिजन आहे तो तुमच्या LCवरती मेन्शन असणं गरजेचं आहे. ठीक आहे, त्यानंतर तुम्ही कुठे रुरल अर्थात ग्रामीण भागातून आहात की अर्बन भागातून आहात, तुमचं पूर्ण ॲड्रेस डिटेल्स आहेत ते या ठिकाणी टाकायच्या आहेत. ठीक आहे, सर्व डिटेल्स भरून झाल्यानंतर तुम्हाला सेव्ह अँड प्रोसीड म्हणायचं आहे. ठीक आहे, डेटा करेक्ट आहे कन्फर्म करा आणि सेव्ह अँड प्रोसीड करा. ठीक आहे, पुढच्या स्टेपमध्ये तुम्हाला तुमचा फोटो आहे तो अपलोड करायचा आहे.
आता नेक्स्ट जी स्टेप आहे त्यामध्ये तुम्हाला फोटो सिलेक्ट करायचा आहे. लक्षात ठेवा, हॉरिझॉन्टल मोडवरती ज्या पुढच्या स्टेप आहेत त्या येत नाहीत, म्हणून व्हर्टिकल मोडवरती फोन रोटेट करून घ्या. लॅपटॉपवरती भरत असाल, PCवरती भरत असाल तर काही इश्यू येणार नाही. फाईल सिलेक्ट करून घ्या. फोटो जो आहे तो सिलेक्ट करून घेतल्यानंतर त्याला क्रॉप करणं गरजेचं आहे. जेवढा फोटोचा एरिया आहे तेवढा सिलेक्ट करून घ्या. अशा पद्धतीनं तुम्ही याला फोटोची जेवढी साईज आहे तेवढ्या पोर्शनमध्ये सिलेक्ट करून क्रॉप म्हणायचं आहे. ठीक आहे, तर तो एरिया सिलेक्ट करून गेल्यानंतर सेव्हवरती क्लिक करा. फोटो तुमचा सिलेक्ट होऊन जाईल, फोटो अपलोड होईल. आता या ठिकाणी फोटो सिलेक्ट झालेला आहे. मग सेव्ह अँड प्रोसीडवरती क्लिक करा. ठीक आहे, कन्फर्मवरती क्लिक करा. फोटो या ठिकाणी अपलोड झालेला आहे. आता जी पुढील स्टेप आहे त्यामध्ये तुमचे सगळे डॉक्युमेंट आहेत ते अपलोड करणं गरजेचं आहे. हे डॉक्युमेंट आहेत ते अपलोड करत असताना तुमच्या त्या डॉक्युमेंटची साईज 1 MBपर्यंत चालणार आहे. 1 MBपेक्षा मोठी नसावी. आणि जे काही डॉक्युमेंट आहेत ते तुम्हाला वन बाय वन अपलोड करून घ्यायचे आहेत. बाजूला जो ऑप्शन दिलेला आहे अपलोडचा त्याच्यावरती क्लिक करायचे आहे. फाईल सिलेक्ट होईल. फाईल सिलेक्ट झाल्यानंतर बाजूला अपलोडचा ऑप्शन होईल, त्याच्यावरती क्लिक करा आणि मग तुम्हाला ते डॉक्युमेंट अपलोड करायचं आहे. मी एक डेमो म्हणून एक एक्झाम्पल दाखवतो. सगळे डॉक्युमेंट अपलोड केल्यानंतर सेव्ह अँड प्रोसीड करायचं आहे आणि पुढच्या स्टेपवरती तुम्हाला ती जी काही फी आहे 400 रुपीज ओपन कॅटेगरीसाठी, रिझर्व कॅटेगरीसाठी 300, ती फी पे करायची आहे. तुमचा फॉर्म सबमिट होईल. सबमिट झाल्यानंतर त्या फॉर्मची एक प्रिंटआउट काढून घ्या. सेव्ह ॲज PDF फोनमध्ये PDF म्हणून सेव्ह करू शकता. आणि तुम्ही फिजिकल स्क्रुटिनी निवडला असेल, तुमचा डिस्ट्रिक्ट तहसील ते टाकून जवळच्या FC centre निवडला असेल तर तिथे जात असताना देखील जे काही तुम्ही ऑप्शन निवडलेला आहे कुठल्या स्क्रुटिनी सेंटरचा, तिथे जात असताना त्या फॉर्मच्या 2 प्रिंटआउट आणि डॉक्युमेंटचे 2 झेरॉक्स सेट जाऊन सबमिट करून फॉर्म व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. जर ई स्क्रुटिनी केला असेल तर ई स्क्रुटिनी केला असेल तर तुम्हाला काहीही करायची गरज नाही आहे. तुमचा फॉर्म आहे तो ॲटोमॅटिकली व्हेरीफाय होऊन जाईल. ठीक आहे, आता मी एक एक डॉक्युमेंट अपलोड करतोय. डॉक्युमेंट तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. SSCचा रिझल्ट सुरुवातीला सिलेक्ट करायचा आहे. पाहून घ्या सुरुवातीला सगळ्या डॉक्युमेंट, सगळ्या गोष्टी तुम्ही व्यवस्थित अपलोड करताय का, त्यासाठी सुरुवातीला सगळे डॉक्युमेंट PDFमध्ये कन्वर्ट करून घ्या. वन बाय वन त्याची PDF त्या नावाने सेव्ह करा, म्हणजे तुम्हाला प्रॉपरली सिलेक्ट करता येईल. आणि खात्री करून घ्या की तेच डॉक्युमेंट अपलोड करताय. हवं तर एकदा परत ओपन करून खात्री करून घ्या तेच डॉक्युमेंट आहे. हा SSCचा रिझल्ट आहे, तर आता SSCच्या ठिकाणी तो अपलोड केलेला आहे. ठीक आहे, आता अपलोड केल्यानंतर पुन्हा सिलेक्ट झाले फाईल, पुन्हा एकदा अपलोडवरती क्लिक करावं लागेल. आत्ता ते डॉक्युमेंट अपलोड झालं आणि या ठिकाणी डबल क्लिक झालेलं आहे. अशा पद्धतीनं प्रत्येक डॉक्युमेंट अपलोड होणं गरजेचं आहे. आणि जे डॉक्युमेंट टाकलेलं आहे तेच अपलोड करायचं आहे. म्हणजे कुठे LC दिला असेल, कुठे डोमासाईल सर्टिफिकेट दिला असेल, तिथं तेच रिस्पेक्टिव्ह डॉक्युमेंट अपलोड करणं गरजेचं आहे.
तर या ठिकाणी आता तुम्हाला फॉर्मची फी पे करायची आहे. फॉर्मची फी आहे ती गुगल पे, फोनपे कोणताही ऑप्शन निवडून तुम्ही पे करू शकता. QR code येईल किंवा UPI IDनं देखील पे करता येईल. फी पे केल्यानंतर त्या ठिकाणी तुमच्या फॉर्मवरती पुन्हा लॉग इनमध्ये येईल. त्या ठिकाणी तुम्हाला दाखवेल की तुमचा फॉर्म सबमिट झालेला आहे. त्याची प्रिंट काढू शकता किंवा सेव्ह ॲज PDF करून तो फॉर्म सेव्ह करून घ्यायचा आहे. फिजिकल स्क्रुटिनी हा पर्याय निवडला असेल तर तुम्हाला त्या फॉर्मचे 2 प्रिंटआउट आणि 2 झेरॉक्स सेट घेऊन जायचे आहे. तिथे अपॉइंटमेंट कुठली बुक केली आहे स्क्रुटिनी सेंटरची ते दाखवलं जाईल. तिथे जाऊन 2 झेरॉक्स सेट, ओरिजिनल डॉक्युमेंट पण सोबत न्यायचे आहेत. ते ओरिजिनल डॉक्युमेंट व्हेरीफाय करून घ्यायचे आहेत. त्यावरती तुम्हाला एक ॲक्नॉलेजमेंट कॉपी स्टॅम्प करून देतील. ई स्क्रुटिनी केला असेल तर काहीही करायचं नाही, फक्त लॉग इन करून चेक करत राहायचं आहे फॉर्म कन्फर्म झाला का. फॉर्म कन्फर्म झाल्यानंतर तुम्हाला SMSद्वारे देखील कळवलं जाणार आहे. तर अशा पद्धतीने ही सर्व प्रोसेस होणार आहे. ठीक आहे, काही डाऊट्स असतील कमेंट करा, त्याची उत्तरं पुढील व्हिडिओमध्ये दिली जातील. धन्यवाद, thank you.